सुदेश ठाकूरने घिस्सा डावावर जलाल इराणीला दाखवले अस्मान. कुरुंदवाडमध्ये 270हून अधिक झाल्या कुस्त्या. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदानात सांगलीच्या हांडे पाटील तालमीचा पैलवान सुदेश ठाकूर याने आंतरराष्ट्रीय दर्जाच्या इराणी पैलवानाला पराभूत करत कुस्तीप्रेमींची मने जिंकली. पैलवान सुदेश ठाकूर याने इराण देशाच्या पैलवान जलाल इराणी याला घिस्सा डावावर चितपट करत मोठा विजय मिळवला. या दमदार कामगिरीबद्दल यात्रा कमिटीतर्फे सन्मानचिन्ह आणि इनाम देऊन गौरव करण्यात आला.
सांगलीच्या वसंतदा कुस्ती केंद्राचा पैलवान ऋषिकेश देवकते आणि वारणानगरच्या वारणा कुस्ती संकुलचा पैलवान रामा माने यांच्यात झालेल्या द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत ऋषिकेश देवकते यांनी कुटना डावावर माने याला चितपट करत विजय मिळवला. तृतीय क्रमांकासाठी झालेल्या कुस्तीत व्यंकोबा मैदान इचलकरंजीचा पैलवान प्रसाद सासने आणि सांगलीच्या हांडे पाटील तालमीचा पैलवान अशफाक तांबोळी आमनेसामने आले. यात अशफाक तांबोळी याने गदालोट डावावर सासनी याला चितपट करत विजय साकारला. कुरुंदवाड येथील तबक उद्यान मैदानावर यात्रेनिमित्त भव्य आखाडा तयार करण्यात आला होता. पालिकेचे अभियंता प्रदीप बोरगे, लेखापाल अतिश महावीर पोमाजे, यात्रा भूखंड निरीक्षक अभिजित कांबळे आदी प्रमुख उपस्थित होते. 275 लहान मोठ्या पैलवानांनी सहभाग घेतला होता. काही कुस्त्या डोळ्यांच्या पापणी लावताच संपल्या, तर काही लढतींनी प्रेक्षकांचा श्वास रोखला. पैलवानांनी एकमेकावर डाव प्रतिडाव करून प्रेक्षकांची दाद मिळवली. पंच म्हणून नारायण आवळे, रमेश कुंभार, रमेश घेवडे, चंद्रकांत कदम, रंगराव कडाळे, बापूसाहेब कुंभार, अमोल खंबाळे, शिवाजी गायकवाड, अमर पाटील यांनी काम पाहिलं. सुकुमार माळी यांनी समालोचन केलं. कुस्ती मैदान यशस्वी पार पाडण्यासाठी शिवाजी कांबळे, विकास कांबळे, राजू देवकाते, उत्तम कांबळे, शशिकांत कडाळे आदींनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.